खून का बदला खून से. दोन चार मंत्र्यांना कापा म्हटलं तर लगेच तुमच्या बुडाखाली जाळ लागला. संविधानाची चौकट मोडायचं काम तुम्ही केलं.
आपल्यासोबत आहेत रविकांत तुपकर. अ, भाऊ, काय सांगाल, काल आपण एक अ, भाषणामध्ये बोलले होते, त्याबद्दल काय आपली नेमकी भावना आहे?
नाही, भावना अशी आहे, मी जी भावना व्यक्त केली याच्यावरनं माझ्यावर जी टीका होते मला त्याची अजिबात पर्वा नाही. मी महाराष्ट्रातल्या शेतकरी पुत्रांची संतप्त भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. तीच भावना महाराष्ट्रातल्या शेतकरी पुत्रांच्या मनामध्ये आहे. आज सोयाबीनला भाव नाही. सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च आठ हजार आणि बाजारातला भाव साडेतीन हजार, साडेतीन हजार सोयाबीन विकतो आम्ही. कापसाचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च नऊ हजार, बाजारातला भाव साडेसहा सात हजार. अरे जगायचं कसं आम्ही? अति पावसानं मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान केलं, विदर्भातल्या शेतकऱ्यांचं नुकसान केलं. शंभर टक्के नुकसान भरपाई तुम्ही कबूल केलेली अजून द्यायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला सोयाबीन कापसासाठी खरेदी केंद्र चालू करायला तयार नाही. एमपी मध्ये भाव फरक दिला जातो, तुम्ही भाव फरक वीस टक्के कबूल केला होता द्यायचा, तो डिफरन्स द्यायला तुम्ही तयार नाही. शेतकऱ्यांना पूर्णपणे तुम्ही वाऱ्यावर सोडले. रोज दहा ते बारा शेतकरी आत्महत्या करतायत. ह्या आत्महत्या नसून सरकारनं केलेले मर्डर आहेत, सरकारनं पाडलेले खून आहेत, अशी आमची भावना आहे. खून का बदला खून से असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मी जे बोललो त्याची त्याच्या पाठीमागची माझी भावना तुम्ही समजून घ्या असं मला वाटतं. दोन चार मंत्र्यांना कापा म्हटलं तर लगेच तुमच्या बुडाखाली जाळ लागला. आमचे बाप रोज मरतोय, दहा बारा शेतकरी आत्महत्या करतात, त्याच्याबद्दल तुमच्या मनात काहीच नाही. तुमच्या चुकीच्या धोरणामुळे आमचा बाप आज मरतो आहे आणि वरतून तुम्ही आम्हाला पुन्हा म्हणणार की लोकशाहीच्या विरोधात तुम्ही बोलणार. अरे संविधान संविधानाची चौकट मोडायचं काम तुम्ही केलं, कर्जमुक्ती देतो तुम्ही असं म्हणाले आणि आता मात्र तुम्ही कर्जमुक्ती द्यायला तयार नाहीत, चाल ढकल करतायत, हे चालणार नाही. आणि या सरकारला जरी वाटत असेल आमच्याकडे मेजॉरिटी आहे, पण सरकारपेक्षा गावगाड्यातल्या शेतकऱ्याची ताकद मोठी आहे, लक्षात ठेवा.
काय वाटते भाऊ की शेतकऱ्यांची मागण्या पूर्ण होणार की सातबारा कोरा कोरा होणार की नाही?
नाही नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या ज्यावेळी सरकारनं कोणत्याही मस्ती केलेली आहे, माज केलेला आहे, त्या त्यावेळी जन आंदोलनानं सरकारचा माज उतरवलेला आहे. हे आंदोलन आता जन आंदोलन झालेलं आहे. हे आंदोलन कुठल्या संघटनेचं, पक्षाचं, एका नेत्याचं राहिलं नाही. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचं हे आंदोलन झालेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे सरकारला गुडघ्यावर यावं लागेल आणि सरकारला आंदोलकाची चर्चा सकारात्मक करावीच लागेल.